आहे का आता? आणि म्हणून हे जे काय कारस्थान तुम्ही केलेलं आहे, खरं तर सबंग लोकप्रियतेच्या घोषणा जाहीर करायच्या आणि सरकारच्या तिजोरीतल्या पैशांना मतदारांना बोलवायचं, त्यांची मतं घ्यायची, सत्तेवर यायचं, हे जे पाप ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तुम्ही केलेलं आहे त्याची ही आलेली विषारी फळं आहेत. या आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त शेतकरीच आत्महत्या करत होते, आता ठेकेदार आत्महत्या करायला लागलेले आहेत. जे काही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी आपले तुम्ही अमाप माया कमावलाय मला माहिती आहे. तुमच्या व्यक्तिगत मालमत्तेवर कर्ज काढा आणि ठेकेदारांचे पैसे भागवा. अरे पस्तीस वर्षाचा तरुण पोरगा तुमच्याकडे खेटे घालून घालून खाजगी सावकाराचे व्याज देऊन देऊन दमला, लहान पाच वर्षाची मुलगी उघड्यावर ठेवून तर तरण्या बांड पत्नीला बेसहारा करून वृद्ध आई आईवडिलांना वाऱ्यावर सोडून हा पोरगा आत्महत्या करतोय. जरा तरी तुमच्या हृदयाला पाझर फुटत नाही काय? आणि असे अजून किती हर्षल पाटलांचा तुम्ही बळी घेणार आहात? अजितदादा, एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राला याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.